Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, नांदेड जिल्ह्याचे विकास पुरुष आणि जनतेचे लाडके खासदार आदरणीय अशोक चव्हाण साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा, शुभ आशीर्वाद आणि उत्तम आरोग्याच्या मंगल कामना. मुदखेड शहरातील नागरिकांच्या प्रत्येक कठीण प्रसंगी नेहमीच पुढे येऊन सामाजिक कार्यात अग्रसर राहणारे, जनतेचे विश्वास संपादन करणारे प्रभाग क्रमांक 3चे इच्छुक उमेदवार शेख जलील शेख महबूब यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या मार्गदर्शनाखाली नांदेड जिल्हा आणि मुदखेड शहर विकासाच्या नव्या वाटा चालत राहो, हीच मनपूर्वक प्रार्थना. शुभेच्छुक शेख जलील शेख महबूब, प्रभाग क्रमांक 3चे इच्छुक उमेदवार.